नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. उद्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येणार, पण किती? हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते जमा होणार आहे. होय, सकाळी 11 वाजता हा कार्यक्रम वाराणसी, उत्तर प्रदेश या ठिकाणी होणार आहे. म्हणजे सकाळी 11 वाजल्यापासून या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे आणि पैसे येण्यास थोडा विलंबसुद्धा लागू शकतो. म्हणजे 11 वाजता हा कार्यक्रम सुरू झाल्यास या ठिकाणी 12 वाजेपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होणार आहे. तर केंद्रीय कृषी मंत्री श्री शिवराजसिंह चौहान यांचा शेतकरी बंधू आणि भगिनींना संदेश आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधीच्या हप्त्याचे वितरण कार्यक्रमात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी 2 ऑगस्ट रोजी वाराणसी येथून 20व्या हप्त्याचे प्रकाशन करतील. तर 9.7 करोडपेक्षा अधिक शेतकऱ्यांना या ठिकाणी 20वा हप्ता हा दिला जाणार आहे. याचे जे ठिकाण आहे बनवली सेवापुरी वाराणसी हे आहे. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, केंद्रीय कृषी, शेतकरी कल्याण आणि ग्रामीण विकास मंत्री श्री शिवराजसिंह चौहान यांनी 2 ऑगस्ट रोजी पंतप्रधान किसान सन्मान निधीचा 20वा हप्ता जारी करण्याच्या कार्यक्रमासंदर्भात एक उच्चस्तरीय बैठक घेतली. त्यांनी एक व्हिडिओ संदेश देखील जारी केला आहे आणि शेतकरी बंधू आणि भगिनींना या कार्यक्रमात सामील होण्याचे आवाहनसुद्धा केलेले आहे. व्हिडिओ संदेशाद्वारे केंद्रीय कृषी मंत्री म्हणाले, प्रिय शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी तुम्हा सर्वांना नमस्कार करतो. खरीप पीक चांगले होईल, पण दरम्यान आणखी एक आनंदाची बातमी आहे की पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी 2 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता प्रधानमंत्री किसान सन्मान निधी रक्कम तुमच्या खात्यात जमा करणार आहेत. होय, शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचे 2000 रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. या प्रसंगी ते तुमच्याशी बोलतील, म्हणून आम्ही तुम्हा सर्वांना विनंती आहे की 2 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता पंतप्रधानांच्या काही कार्यक्रमात सामील व्हावे. हा कार्यक्रम तुमच्या गावातही सर्व कृषी विज्ञान केंद्रामध्ये, ICAR संस्थांमध्ये, कृषी विद्यापीठामध्ये, मंडईमध्ये, PSS मुख्यालय आयोजित केला जाईल. तुम्ही तुमचा जवळचा कार्यक्रम कुठे आहे ते शोधा आणि त्या कार्यक्रमात नक्कीच सामील व्हा. पंतप्रधानाचे ऐका. मी आधीच कार्यक्रमात जात असल्याचं त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.